भले ग्रेप्स खतम झाले, झालं पुरे का? आणि देऊ पुरे आता ते पुरे ग्रेप्स पुरे. आता महागुण खायचं, आता दूध पिऊ बरं. आणू नको नमनम, आता दूध पिऊ.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं vritikapatil चॅनलमध्ये. मागे थोडे दिवस देवावरून ध्यान गेलं वाटलं तर, पण आता आणि तेच सुरू झालं आहे. तर आज स्वयंपाक करायला थोडं लेट झालं आहे, थोडं म्हणजे 1 तास झालं. आणि 9 वाजेपर्यंत तिला डेली चारवते आणि जेव्हा बी मला असं उशीर होतं नाही तेव्हा असं दूध वगैरे पाजवते. त्याच्यानं माझा स्वयंपाक होतोपर्यंत एक अर्धा तास असं खेळत राहते तिनं. पिल्लूला भाकर खाण्यापेक्षा नाही त्याचं पीठ खायला आवडलेलं आहे. आणि जेव्हा पण मी भाकरी नाही तर चपात्या करते तेव्हा तिला पीठ देते. तिला चपातीचं सुद्धा आवडते खायला. आणि आई तर म्हणतात गरम भाकरीला असं थोडंसं मीठ लावून तर तिला लेकरं खातात म्हण, पण मी ते काय देत नाही कारण तिला पीठच आवडतंय.
बाय
बाय मम्माला बाय बाय
बाय बाय. चल.
आमचं पोट भरून असलं म्हणजे आमचे पायच थांबणार. फक्त भूक लागल्यावरच एनर्जी राहणार असं खेळायला, नाहीतर दिवसभर एवढंच चालतं पिल्लूचं. आणि हा तिचं हे आवडतं गेम आहे. मी जेव्हा बी डोर ओपन करते ना तिचा हाच गेम राहतोय.
कुठं आहे?
आम्हाला तिथलं चुचू दिसतंय, एवढं तेज आहे ना जर आमचे नाही चुचू तिथं बरे.
जेव्हा रिसीव्ह झाले नाही तेव्हा मी लगेच लावून घेतलं ते त्या दिवशीच, पण टेप नाही ते चिटकून बसणार झाले, ते निघून चालले बार बार. म्हणजे तिथं साईडला असं होल टाईपमध्ये आहे आणि या साईडला मोळा आहे, त्या साईडला होल टाईपमध्ये असं उगाच उगाच ते साधारण नाही ते म्हणजे निब्बर वारं फॅन मोठं जारी केलं म्हणजे ते उपसून चालले. टेप लावून घेतल्यावर ते फिक्स होऊन जाते. तर कसं सिम्पल सिम्पल वाटलं तर घर असं हे मागे असं म्हणजे जरा असं हे काहीतरी लावलं म्हणजे छान लुक दिसतंय म्हणून ऑर्डर केले.
आणि हे पार्सल येऊन घरला 3-4 दिवस झालं. ज्या दिवशी आलंय नाही त्या दिवशीच लावून घेतलं एवढं. बाकीचं जे काय कंप्लीट करायचं होतं ते राहून गेलं.
म्हणजे तेवढं दिसून बी येणार झालं आणि परफेक्ट बसून जाते. नाहीतर वारं जरा फॅन मोठं केलं म्हणजे ते उपसून निघालतं. पिल्लूच्या हाताला जर लागलं म्हणजे त्याचं हाल एवढं होणारच. त्याच्या पण मी वरी ठेवते एवढा दिवस. कस कस झालंय हे मॅडम? मला ते किचनवर पण लावून घ्यायचं म्हणजे असं जरा बेटर दिसेल बघायला. नको मम्मी.
डायडा नाही, डायडा नाही तर. आणि पिल्लूला जरा हॉर्नचा नसतं स्कूटीचा असा आवाज अयो नाही, डायडा डायडा चालत वाटतं इळभर.
आणि किचनमध्ये सुद्धा मला लईच सिम्पल वाटलं होतं, स्टिकर वगैरे असं काहीतरी लावायचं होतं मला, पण आता हे ट्राय करते, जर चांगलं दिसलं तर राहू दे, नाही तर ते ऑर्डर करायचे म्हणून विचार केले.
ह्या टेपचं एक एवढं राग येते नाही, बघजो बघजो का ना कुठं जाते की काय किती चिटकून आणि त्याला हुडकी व्हायला टाइम अलगच. का बर पिल्लू असली सगळी ताटल्या काढून बसलीस? कोण निघाले सोयरी जेवायला? तिच्या पुढे एक बार असं काहीतरी केलं नाही, म्हणजे मी आता काल सारवणामध्ये सगळे ताटल्या वगैरे काढून मध्ये ठेवलं ते. आता काल बी तेच केले आहे ना, मधलं तिकडे नेऊन ठेवायचं त्या रूममध्ये आणि तिकडे चेअरवर नेऊन ठेवायचं. आता सगळं सापडलेलं आहे तिला. आता थोड्या टाइम नाही तर आता ही बॉटलचा जे डब्बा आहे ना पाण्याचा, त्याच्या नळाला टच करायला आहे, किती ओपन करा म्हणले, आता वरी करून पाणी जारी करा म्हणले, ते जमना झाले. ते एक बार आता हाईट पोहोचलं नाही, घर भरून पाणीच चालते एक ना एक दिवस. काय बरं ना स्ट्रॉंग गर्ल. जर पिल्लू खेळता खेळता पडली नाही तर आमचं कसं झालंय आता, तिच्याकडं आम्ही बघायचं नाही, म्हणजे निबर पडले का नाही ते तर आता बघावंच लागतंय, एकदम असं नजर जाते. बघितलं म्हणजे बी तिला आता रिॲक्ट का करते ते बघते पहिले फेसकडे. आम्ही जर घाबरल्यावाने केलो नाही तेव्हा लग्गी रडते आणि आम्ही असं तसं कधीच करणार. तिला जरा स्माईल देऊन काही बी नाही स्ट्रॉंग गर्ल स्ट्रॉंग गर्ल म्हणून असं टाळ्या वगैरे वाजलं नाही तसलं मोठं लागलं बी तिचं कुठं जाते की निघून हसत आणि खेळायला स्टार्ट होते. असं दिवसातून लेकरं म्हणजे आता कितीदा पडतात की.
तर सोबतच बेडरूममध्ये पण छान दिसेल म्हणून लावले, कारण हे फोटो नाही राधाकृष्णाची एकच वाटलं ती असं वॉलवर, आणि असं रूममध्ये लईच खाली खाली वाटलं होतं. आणि मीच लावले म्हणजे मलाच कळणार झाले बरं वाटलं की नाही की म्हणून. त्याच्या आता पाठीला पत्र हे असंच कन्फ्यूजमध्ये राहते मी. एवढं लावचं पत्र नाही, पिल्लू बेडरूमचा हाल बेहाल करून टाकले. असले जे बी जे हार्ड कामं राहतात नाही तिला घेऊन मी करू शकणार, त्या टाईमला मी गाणे लावून देते, म्हणजे सॉंग्स लावते, डान्स करत राहते तिनं. आणि नाचण्याच्या चक्करमध्ये एवढं पसारा, सोबतच अंतरण बिंतरण सगळंच घेऊन नाचायचं. आणि मला पण वाटतंय काम वाढल्यानं पण चालतंय, पण तिनं तर खेळत राहते म्हणून. इझीमध्ये सांगायचं म्हणजे कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है, एवढंच. चलो हमला तव्वाच्यानं भूक लागली आहे आणि एवढं काम होईल पुन्हा काहीतरी करून खायला येते पटमन म्हणून तेच काम करत राहिले. आणि आता एकदम कडक भूक लागली तर फ्रीजमध्ये दही पण दिसलं तर वाटलं चला उत्तपन तर बनवून खायचं म्हणून तेच बनवलेले. आणि कसं होतं आहे कुणा तर कामामध्ये इंटरेस्ट घेतलो नाही ते कंप्लीट होतोपर्यंत दुसरं काहीच करा वाटणार असं, म्हणजे भूक लागल्यान पण ते जाऊ दे थोडं टाईमनं जेवायला ते असं होतं आहे. पण मी तर किती बी टाईम थांबू शकते, पण पिल्लूला पण भूक लागली म्हणून आता ते काम सोडून आता काहीतरी खायला करावंच लागलं.
आता पिल्लूला एवढं भूक लागली आणि तिला आता खाली उभारायचंच नाही, म्हणजे आता मम्मा का करायला ते बघायचं, सोबत खायचं पण आहे. जेव्हा मी बनेल ते नाही उत्तप्पम आणि काय म्हणतात पड्डू, ते दोन्ही बनेल तेव्हा पण छान खाल्ले आहे. त्याच्या आता तिनं पण खाईल म्हण ते पण वाटलं. आणि दुपारच्या टाईमला काहीतरी गरम करून खावं, म्हणजे आयडियाच आहे ना काय करून खावं. आणि असं मोठं स्वयंपाक म्हणजे भात वरण भाजी भाकर चपाती असलं करायला तर लईच कंटाळा येते. आणि मी जास्ती तर मी सकाळचं एकच टाईमचं जेवायला बनवते दोघांसाठी, त्याच्यासाठी मला दुपारी पण बनवावं लागतं. नसतर कधी कधी सकाळचा स्वयंपाक जास्ती झाला तर दुपारी तेच ॲडजस्ट होते. पिल्लू नाही एवढं गडबड करायचं कारण एकच राहते त्याच्यामागे, म्हणजे तिला तिच्या हातानं खायचं राहते, पण तिला काय वाटते आता मी कट करायलो म्हणजे मीच चारते माझ्या हातानं. आणि फक्त मी असं पीसेस करून देते छोटे छोटे, तिनं खाते तेच. आणि इथं माझं एक काम कम होऊन जाते. तिला ताण लागली नाही तिच्या बॉटलपेक्षा आमचं ग्लास तांब्यानं पियाचं लई आवडते. आणि छोट्या वाटीनं नाहीतर कपनं असं पाजवायचं म्हटलं नाही तिला अजिबात जमणार, पाणीच पिणार तिनं त्याच्यानं. स्पेशली तांब्याला बघितले म्हणजे तर लई जल्दी ताण लागते तिला. पण सकाळीच करावं म्हटले हे काम, पण रात्रीला आता टाईम गाठला आहे मला, कारण दुपारच्या ना वेगळंच आटाट होते. रात्रीच्या जेवणासाठी नाही मी भाकरीचे कुटके उकडलेले. आणि हे नाही मी गावाकडेच कवा खाल्लं ते की ते याद नाही आता, म्हणजे एवढं टेस्टी लागतात गरम गरम आणि ते बी तिखट राहावं. आता पत्र मला खरं तर यादच आणणे, कारण भाकरी उरले जर वाळले भाकरी असल्यानंच ते बनवायला येतं आहे. आणि गावाकडं कसं एक्स्ट्रा भाकरी करतात एक दोन माणसं आणि जेवजवणी, त्याच्यासाठी तिकडी असं नाश्ता टाईपमध्ये असं होऊन जाते. पण मी तर जेवढे भाकरी लागतात नाही तेवढंच बनवते, असं दोन तीनच फक्त, म्हणजे भाकरी उरणातच मला हे सगळं काय बी करायला. आणि आता याद आलं मला पटकन, म्हणजे भाकर चपाती असं होती त्याच्यापायी आता तेच बनवून खायचं म्हणून. सोबतच नाही पिलूला मी तर ड्रायफ्रूटचं पेस्ट बनवलेले, का बरं म्हणजे तिला फक्त एक बार स्टार्ट करायला उशीर आहे खायसाठी, म्हणजे एक काजू दिला नाही आता, आता ते किती बार होते की कंटिन्यू त्याला ब्रेकच राहीना, ते फक्त दे दे म्हणतच राहते, आम्ही देवावंच लागते, डब्बा लपून ठेवला आणि पण तिनं रडून काढून घेते असं राहते तिचं. म्हणजे तिला नाही फक्त पुढे 4 आणि खाली असं 2 5 6 दातच आहेत आणि तेवढंच दाताने तिनं ते काजूला एकामध्ये 2 नाही तर 3-4 तुकडे तेवढंच करते मोठे मोठे आणि ते घेऊन टाकायचं, म्हणजे ते तिच्या पोटाला पचना बी. आणि काजू ते काजू खतम, म्हणजे बदाम खायला आवडणार म्हणजे तेवढं चावणार तिला, त्याच्यापैकी काजू 1-2 तुकडे करून ते गिळून टाकते. आणि असं पेस्ट करून मी दुधामध्ये घालून चारवते, म्हणजे तिला पचल पण. इकडे माझं रात्रीचं जेवण पण रेडी झालं, सोबतच पिल्लूचं पण एक काम उरकून गेलं. चला मग आजच्या ब्लॉगला इथेच एंड करू, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye.